Deshdootची टीम आली आहे विंचूरच्या उपबाजार समितीमध्ये. इथे काही शेतकरी आले आहेत जे कांदा विक्रीसाठी आलेले आहेत. येणारा इलेक्शनचा काळ आहे, प्रत्येकाच्या डोक्यात काहीतरी तरी आपल्याला कुठला उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि त्याच्याकडनं काय अपेक्षा आहेत याचा विचार चालू आहे. आपण या सगळ्यांना विचारूयात की काय त्यांच्या मनात आहे आणि त्यांच्या अपेक्षा काय आहेत. दादा, काय वाटतंय या निवडणुकीबाबत?
निवडणुकीबाबत आता शेतकरी तर समाधानी नाही आणि केंद्र शासनाचे जे शेतकऱ्यासंदर्भातले धोरण आहे, निर्यात बंदीचे, द्राक्ष असेल, कांदा असेल, तुमचं सोयाबीन पेंड असेल, त्या धोरणांच्या शेतकऱ्यांना खूप तोटा झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मार्केट नाही आहे, मार्केट चालू बंद आणि शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक पण झालेली आहे.
मार्केट बंद चालू राहत
त्याच्यामुळे या गव्हर्नमेंटवर नाराज आहे शेतकरी.
नाराज आहे. काय अपेक्षा आहेत तुमच्या? काय करावं खासदारांनी तुमच्यासाठी?
त्यांनी सांगितलं तेच आहे, योग्य आहे. आता एकाने सांगितलं तेच आहे, दहा लोकांनी सांगितलं तेच आहे.
नाही, पण काय करावं असं वाटतं?
अपेक्षा हीच बुवा, कांद्याला स्थिर बाजार नाही, योग्य रीतीनं
बाजार द्यावा.
उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही.
उत्पादन खर्च आज चाळीस पन्नास हजार रुपये एकरी येतोय.
तीन वर्षापासून तीन वर्षापासून द्राक्ष असेल, डाळिंब असेल, टमाटा असेल, कांदे असतील, या निर्यात बंदीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांना त्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही आणि
बी बियाणं आपण खत.
आणि मार्केट चालू बंद असल्यामुळे शेतकऱ्याचा तोटा आहे.
देशोधडीला लागलेला आहे.
हम्म.
मार्केट हे चालू बंद असल्यामुळे शेतकऱ्या सर- शेतकऱ्याचा तोटा आहे. कारण एकदा जर चालू केलं ना, बंद नाही करायला पाहिजे. कारण अं, सर्व सामान्य शेतकरी जो आता या पावसाचं वातावरण जर झालं, त्याच्या चाळ नाही राहत, कागद नाही राहत जा झाकण्यासाठी, तो इथं विकण्यासाठी जर आणला शे दोनशेने कमी विकावा लागतो. आज पिंपळगाव बंद आहे, लासलगाव बंद आहे, बरोबर आहे. आणि या पर्यायानं ते लेवीमुळं संप क- चालू केला आहे आणि खाजगीमध्ये ते ते मनभावानच कांदा घेतला जातो, बरोबर आहे का नाही? यानं खासदार हे लोकांना फक्त मतदानासाठी येतात, बाकी या लेवलला काय पाहतीच नाही ते. असं आहे. जे अपेक्षित भाव आहे ना तो भेटला नाही शेतकऱ्याला, त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहे असं आहे.
पण हे सगळे प्रश्न शेतीचेच आहेत, दुसरा काही अजून वाटतंय काय व्हायला पाहिजे?
त्यात आम्ही शेतकरी असल्यामुळे शेतीचे प्रश्न त्यांनी मांडलं ते योग्य आहे, त्यांच्या मतास मी सहमत आहे.
आणि उमेदवार कसा असावा असं वाटतं?
उमेदवार शेतकऱ्याचा विचार करणारा असावा असं आहे.
कारण अं, आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही शेत- शेतीवर अवलंबून आहे, बरोबर आहे. जय जवान जय किसान. जर शेती पिकली तरच पुढे जाईल, नाही शेतकऱ्यांना पिकवलं तर काय आहे? काय खाणार आहे हे लोक? मतदानासाठी शहरातले समजा भाव वाढला तर शहरातल्या लोकांकरता ते लेवलमध्ये भाव कमी धरतात, त्यांचा विचार करतात, पण शेतकऱ्याचा विचार कोणीच करू नाही राहिला.
नवीन उमेदवाराला आम्ही संधी देऊ, पण तो पण शेतकऱ्यांची बाजू मांडणारा पाहिजे.
शेतकरी शेतकरी हो हो
आणि त्यात मॅडम पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त एक vichur मार्केट चालू आहे, पूर्ण बाजार समित्या बंद आहे.
बंद आहे हो.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे पैशाची गरज असताना त्यांना कांदा विकता येऊ नाही राहिला.
जो आता तोंडी घास आलाय ना, तो तोंडी घास आलेला शिंदा भाव राहील.
पावसात वावरात काहींचे कांदे पडलेले, पावसाचं वातावरण ते आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची चान्सेस आहे. त्याच्यामुळं शासनाने याच्यात काहीतरी लक्ष घातलं पाहिजे.
नाही, होऊच राहिलं, होऊच राहिलं शेतकऱ्याचं नुकसान. आता तोंडी आलेला घास आहे ना, हा आता लोकांना चार पैसे येण्याचा मार्ग आहे. आता एकदम डल भावामध्ये विकायचं काम झालंय. आज दुबईला चारशे आणि पाचशे म्हणजे अं, किलोनं कांदा जाऊ राहिला आणि शेतकऱ्याचं इथं किती काय आता काय जवळजवळ काय परवडायचंय, काहीच नाही ना हो.
दहा पंधरा दहा पंधरा रुपये दहा पंधरा रुपये किलो उत्पादन खर्च निघत नाही.
आज मजुरी काय झाली, आज म- मजुरी लय झाली
पंधरा घेतात, एकाचा बारा.
कमीत कमी कांद्याची मार्केट ही तीन हजारच्या वर असली तर शेतकऱ्याचा उत्पादन खर्च निघून दोन रुपये शेतकऱ्याला राहतील आणि तो समाधानी राहील.
तर परवडतो. आणि खताचे वाढलेले रेट, आणि आपण जर हा कांदा आणि साधी बिसलरी घ्यायला गेलो तर दहा रुपये, आणि हे खताचे रेट किती इतके वाढलेले का काय घ्यावं आणि काय टाकावं शेतीला असं आहे.
आणि गोणीचे दहा वर्षाचे आणि डबल भाव झाले आज गोणीचे, खताच्या गोण्यांचे किती रेट वाढले मग.
हो. उत्पन्नापेक्षा खर्च लय होऊ राहिलाय आणि जर भाव जर भेटला तर समाधानी शेतकरी राहील, दुसरं काय नाही.
इथे सगळे असलेले मतदार हे शेतकरी आहेत. अर्थात त्यांची विवंचना ही अगदी स्पष्ट आहे. शेतीला भाव मिळावा, शेतीला उत्पन्नाला योग्य तो न्याय मिळावा, हीच त्यांची भावना. Deshdootची टीम आली आहे कोटमगावमध्ये आणि पारावर असेच आपल्याला काही मंडळी बसलेले दिसत आहेत. त्याच्यात काही तरुण आहेत आणि काही वयस्कर पण आहेत. तुमच्या काय अपेक्षा आहेत गावासाठी?
आमच्या अपेक्षा काय आहे, आम्हाला कार्यक्रम केले पाहिजे चांगले व्यवस्थित, सुखसुविधा दिल्या पाहिजे गावाकरता.
हम्म. हम्म.
बाकी दुसरं काय आमच्या अपेक्षा राहणार.
हम्म. आणि इथं काही तरुण मुलं आहेत.
युवकांसाठी एवढंच का आपला रोजगार झाला पाहिजे आणि कांदा निर्यात ही खुली झाली पाहिजे, याला हमी भाव पाहिजे.
तुम्ही शेतकरी आहात?
हो, शेतकरी आहे.
काय प्रश्न आहेत शेतीचे सध्या?
शेतीचे हेच का आपल्या शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तर हे झालं पाहिजे, निर्यात झाली पाहिजे.
निर्यात बंदी उठली पाहिजे.
हो.
या अ, गावातल्या अपेक्षा माफक आहेत. गावासाठी काहीतरी चांगलं झालं पाहिजे आणि मुळात शेतकरी आहेत, त्याच्यामुळे ही निर्यात बंदी उठली पाहिजे असंच इथल्या लोकांचं म्हणणं.